पंचोपचार पूजा म्हणजे 5 उपचारांनी केलेली अशी ती पूजा. मग ते कुठले कुठले उपचार आहेत? गंध, पुष्प, धूप, दीप आणि nauvyadya. या 5 जे उपचाराने जी आपण पूजा करतो त्याला पंचोपचार पूजा असं म्हणतात. मग ही पंचोपचार पूजा आपण करायची कशी? मग पहिला आता उपचार कुठला तर गंध. आपल्याकडे सहाण असेल, चंदनाचं खोड असतं, त्याच्यावर छान गंध उगाळावं किंवा हल्ली रेडीमेड सुद्धा गंध मिळतं, ते गंध सगळ्या देवांना लावावं. नंतर दुसरा उपचार म्हणजे पुष्प. मग देवाला फुलं व्हायची असतात. आता फुलं वाहून झाली, मग तिसरा उपचार म्हणजे धूप. नेहमी लावताना 2 उदबत्त्या लावाव्या आणि त्या तीनदा देवाच्या वरून ओवाळाव्या आणि मग उदबत्तीच्या घरामध्ये आपण त्या खोचून ठेवाव्या. नंतर चौथा उपचार म्हणजे दीप. दीप म्हणजे अर्थात आरती, निरांजन लावायचं. जर आपण देवघरामध्ये समई लावत असतो तर पहिल्यांदा पूजेला बसायच्या आधीच आपण समई लावावी. आता nauvyadya. देवाला काही अगदी पंचपक्वान्न रोज लागतात असं नाही, रोजचं वरण भात भाजी आमटी पोळीचं nauvyadya देवाला दाखवला तरी सुद्धा देवाला आवडतं. अशी ही पंचोपचारी पूजा आपण देवाला करतो.